भाजपची पण आणि महायुतीची, काय विश्वास आहे?
नाही, आता जिल्ह्यामध्ये तर मला पूर्ण खात्री आहे की 100% महायुतीचेच आपले नगराध्यक्ष होतील. जवळजवळ 12 ठिकाणी ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये 10 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे आणि 2 ठिकाणी संगमनेर आणि नेवाशाला शिवसेनेचे आमदार होते म्हणून तिथे आपली महायुती आहेच आहे, पण त्यांना जागा तिथं नगराध्यक्ष पदाकरता सोडलेल्या आहेत. त्यामुळे आज जिल्ह्याचं वातावरण एकदम चांगलं आहे आणि विरोधकांना कुठे संधी नाही असं चित्र आहे.
एकूणच जर पाहिलं तर महायुतीमध्ये अनेक ठिकाणी जिल्ह्यात देखील बंडखोरी झाली, त्यामुळे प्रचार करताना नेत्यांना काहीशी अडचण येते.
नाही, आता शेवटी त्या त्या पक्षाच्या करता महायुती आम्ही आहोत एकत्र, परंतु आता काही स्थानिक राजकारणाच्या राजकारणामुळे मला वाटतं वरिष्ठ लोकांनी सुद्धा कारण नसताना त्याचे काही त्या स्थानिक वातावरणाला बळी पडलेत, अशी काही काही ठिकाणी उदाहरणं आहेत. परंतु महायुती म्हणून आता आम्ही एकत्रच आहोत, जरी प्रत्येक काही पक्षांनी महायुतीतल्या स्वतंत्र उमेदवार काही उभे केलेत, पण अंतिमतः मला वाटतं महाविकास आघाडीचा अशी अवस्था आहे की काँग्रेस पूर्णतः हद्दपार झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी उबाठाचे लोक उभे नाही आहेत. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने जो 100 जागा बिनविरोध पक्षात झालेल्या आहेत, म्हणजे खूप मोठं तसं यशाची सुरुवात चांगली झालेली आहे. त्यामुळे स्वाभाविक अनेक वर्ष लोक कार्यकर्ते थांबलेले आहेत. 9 वर्षानंतर निवडणुका होत आहेत. प्रत्येकाला वाटतं माझी अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे, मग त्यांनी वेगळ्या पक्षाचा आधार घेतलेला आहे. पण शेवटी महायुतीचा उमेदवार निवडून येणार आहे हे मात्र निश्चित आहे.